अमृत भारत स्टेशन विकास योजना आज खरं म्हणजे एक ऐतिहासिक कार्यक्रम झालेला आहे. आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या शुभ हस्ते पाचशे चोपन्न रेल्वे स्टेशनचा कायाकल्प झाला आणि सगळ्या सुविधा त्या ठिकाणी आज प्रवाशांना मिळत आहेत. पूर्वीचं स्टेशन आणि आताचे स्टेशन पाहिल्यानंतर आज एक आमूलाग्र बदल गेल्या दहा वर्षामध्ये या रेल्वेमध्ये पण झाला आहे. रेल्वेमध्ये वातानुकूलित रेल्वे, वंदे भारत रेल्वे अशा अनेक बुलेट ट्रेन आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी गेल्या दहा वर्षामध्ये आपण पाहतोय. एक रेल्वेमध्ये क्रांती घडलेली आहे. आज सर्वसामान्य माणसाला रेल्वे प्रवास सोयीचा, सुखकर, आरामदायी व्हावा यासाठी रेल्वे खूप मोठ्या जोरदारपणे कात टाकते, विकासाकडे जाते. याचं सगळं श्रेय जे आहे आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांना आहे. आणि म्हणून जे पन्नास साठ वर्षापूर्वीपासून जे रेल्वेला सांगत होते बजेट नाही, बजेट नाही, रेल्वे के पास पैसा नाही, परंतु हे सगळं मोदी साहेबांनी करून दाखवलं आणि आज एक्केचाळीस हजार कोटी रुपयाची विकासाची कामं, रेल्वे स्टेशनचा कायाकल्प आणि अंडरपास, ओव्हरब्रिज पंधराशेपेक्षा जास्त ही कामं आज त्याचं भूमिपूजन, लोकार्पण झालेलं आहे. ही मोठी बाब आहे. आणि महाराष्ट्रामध्ये देखील अनेक स्टेशनं ही आपण त्याचं रिमॉडेलिंग करतोय आणि त्याचा विकास करतोय. आणि म्हणून मी आदरणीय प्रधानमंत्री महोदयांना, मोदी साहेबांना खूप खूप धन्यवाद देतो, रेल्वेला धन्यवाद देतो, सर्व रेल्वेच्या अधिकाऱ्यांना धन्यवाद देतो आणि रेल्वे मंत्री अश्विनी वैश्य वैष्णव त्यांच्या टीमचं देखील मनापासून अभिनंदन करतो.
सर, अनेक अनेक प्रकल्प जे आहेत ते.
सर, हिंदी हिंदी में हिंदी में एक बार एक्सप्लेन करो.
आज अमृत भारत स्टेशन भूमि पूजन समारोह हुआ है. इसमें आज तक के सबसे ज्यादा स्टेशनों का और भूमि पूजनों का कार्यक्रम लिया है. पाँच सौ चौवन स्टेशन और इकतालीस हजार करोड़ रुपए की लागत, ये पहली बार हो रहा है. ये भारत के इतिहास में ये पहली बार इतने बड़े पैमाने पर ये भूमि पूजन और लोकार्पण समारोह हो रहा है. पिछले पचास साठ सालों में नहीं हुआ. हर बार रेलवे के पास पैसे नहीं है, रेलवे लॉस में है, ऐसा कहकर ये विकास को टाला जा रहा था. लेकिन दो हज़ार चौदह से आज दो हज़ार चौबीस तक दस सालों में रेलवे को पूरी तरह बदला है, बदलाव आया है. जैसे एयर कंडीशन रेलवे हो, वंदे भारत हो, बुलेट ट्रेन हो, ऐसी कई योजना परियोजना आदरणीय मोदी जी के नेतृत्व में हुई है.